डोंबिवली पश्चिमेकडील रस्त्यातील खड्ड्यात रोपटे लावून ठाकरेंच्या शिवसेनेने निषेध आंदोलन केलं आहे. डोंबिवली पश्चिमेकडील सुभाष रोड खड्डेमय झाल्याने वाहन चालकांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवली पश्चिम शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे यांच्या उपस्थितीमध्ये विधानसभा अधिकारी आदित्य पाटील, सांस्कृतिक अधिकारी मिलिंद दुडवडकर आणि उपशहर प्रमुख संजय पाटील तसंच शामराव चौगुले, विभाग प्रमुख राजेंद्र सावंत, विभाग अधिकारी अनिल मुथा यांच्यासह डोंबिवली पश्चिम शहर प्रमुख तेलगोटे आणि अनेक शिवसैनिकांनी सुभाष रोडवरील रस्त्यांवरील खड्ड्यात रोपटे लावले आहे. डोंबिवली पश्चिम शहर प्रमुख तेलगोटे म्हणाले, प्रशासन लक्ष देत नसल्याने त्यांना जागं करण्याकरिता आम्ही हे निषेध आंदोलन केलं असून आता तरी प्रशासनाने जागं व्हावं, अपघात झाल्यावर खड्डे बुजवणार का असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित केला आहे. तर स्थानिक नागरिक आमच्या शाखेत रस्त्यांच्या खड्ड्यांबाबत तक्रारी घेऊन येतात. हे काम प्रशासनाचं आहे आणि प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे असं यावेळेस तेलगोटे यांनी म्हटलं आहे.